आपण बघतोय कोरोनाचं संकट अजून पूर्णपणे शमलेलं नाही आणि त्यामुळे देशात कदाचित कोरोनाची दुसरी लाट येऊ शकते अशी शक्यता आहे, पण यामुळे पुन्हा लॉकडाऊनची शक्यता वर्तवली जाते. या संदर्भात आपण बातम्या बघणार आहोत. दिवाळीमध्ये मोठ्या प्रमाणात सगळ्याच भागांमध्ये गर्दी झालेली होती आणि कोरोना संरक्षणाविषयीचे जे नियम होते ते सगळेच पायदळी तुडवण्यात आले होते, कारण इतक्या मोठ्या संख्येनं सगळ्याच भागांमध्ये गर्दी झालेली होती. त्यामुळे कोरोनाच्या दुसऱ्या लाटेचा आपल्याला सामना करावा लागेल अशी भीती वैद्यकीय क्षेत्रातले तज्ज्ञ व्यक्त करतात. युरोपमधले अनेक देश कोरोनाविषयक सूचना पायदळी तुडवल्याचा परिणाम भोगतायत, कारण अनेक भागांमध्ये आपल्याला माहिती आहे पुन्हा एकदा लॉकडाऊन जाहीर करण्यात आलेले आणि ती स्थिती भारतातही निर्माण होऊ शकते. बेडची संख्या देखील अनेक रुग्णालयांमध्ये वाढवण्यात आली आहे. जानेवारी फेब्रुवारी महिन्यात कदाचित ही कोरोनाची दुसरी लाट येईल अशी भीती व्यक्त होते. सुपर स्प्रेडरमुळे कोरोनाची दुसरी लाट येईल अशी ही शक्यता आहे. पुढच्या वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात ही लाट येण्याची भीती व्यक्त केली जाते. मास्क न वापरण्याची सवय, त्याचबरोबर फिजिकल डिस्टन्सिंगचं पालन होत नाही आणि त्या सगळ्यामुळे ही लाट येण्याची शक्यता व्यक्त होताना दिसते. विजय देसाई आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. विजय, आपण बघतोय की ठिकठिकाणी पुन्हा एकदा ही भीती व्यक्त केली जाते दुसऱ्या लाटेची. काय सध्या परिस्थिती आहे Nalasopara, वसई, विरार या सगळ्याचा विचार केला तर किती प्रमाणात इथे नियमांची अंमलबजावणी किंवा पालन केलं जात आहे?
रेणुका, मी आता आहे Nalasopara च्या गालानगरमध्ये आणि या गालानगरमध्ये हे नेहमीच गर्दी असते. आता दुपारची वेळ असल्यामुळे थोडीशी गर्दी ही कमी आहे. मात्र ह्या ठिकाणी जर संध्याकाळी आलं आणि पहाटेच्या सुमारास, कारण इथे जे मार्केट आहे ते मोठ्या प्रमाणात मार्केट इथे बसतं आणि गर्दी मोठ्या प्रमाणात असते. पण इथे महानगरपालिका असू दे किंवा पोलीस असू दे, इथे कोणाचंही नियंत्रण नाही. त्यामुळे हा जो दुसरी लाटेचा जो धोका आहे तो मोठ्या प्रमाणात वाढू शकतो. कारण नुकतीच अलीकडे 3 दिवसापूर्वी आपल्या वसई विरार महानगरपालिकेत 3 रुग्ण आढळले होते आणि खूप आनंदाची बातमी होती. परंतु आता ती आकडेवारी सुद्धा आता वाढत चालली आहे. 50च्या वरती आकडे आता पुन्हा एकदा वाढायला लागलेला आहे. पण कुठेतरी हा धोका निर्माण झालेला आहे आणि हा कुठेतरी वाढतोय आहे. मग माझ्यासोबत इथे काही नागरिक आहेत, त्यांना विचारूया आपण की नेमकं त्यांच्या मनात काय काय सांगाल, आता लॉकडाऊन होणार झालं पाहिजे, काय काय सांगाल?
लॉकडाऊनचं व्हायला पाहिजे म्हणजे जे आपण पाहत असाल आजूबाजूला, तर आजूबाजूला जर आपण पाहाल तर नियोजन शून्य आहे या ठिकाणी. महानगरपालिका असेल कोण, त्याचं नियोजन शून्य आहे. त्यामुळे कोणी या ठिकाणी या मार्केटचा परिसर असून सुद्धा या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे मास्क वापरले जात नाही आहेत, सॅनिटायझर वापरला जात नाही आहे, सोशल डिस्टन्सिंगचं पालन केलं जात नाही आहे आणि वारंवार प्रशासनाला या सर्व गोष्टी निदर्शनास आणून सुद्धा प्रशासन याकडे कोणत्या प्रकारे लक्ष देत नाही आहे.
त्याच्यामुळे लॉकडाऊन ज्याप्रमाणे आता दिल्लीमध्ये दुसऱ्या स्टेजपर्यंत दिल्ली पोहोचते त्याप्रमाणे आता आपला महाराष्ट्र त्या दुसऱ्या स्टेजपर्यंत पोहोचते असा वाटायला लागले. परंतु जर का प्रशासनाने नियोजन जर का नाही केलं तर शक्यता नक्कीच आहे की आपल्या या ठिकाणी लॉकडाऊन लागण्याची शक्यता आहे.
ही जर प्रशासनाने काळजी घेतली नाही तर लॉकडाऊन वाढेल. अजून सुद्धा माझ्यासोबत आहे, तर सांगा काय या ठिकाणची परिस्थिती काय सांगाल?
या ठिकाणी जे दिल्लीला चाललंय त्याप्रमाणे या ठिकाणी व्हायला वेळ लागणार नाही. तर प्रत्येक लोकांनी मास्क वापरणं जरुरी आहे. त्याचप्रमाणे सॅनिटायझरचा वापर करून जास्तीत जास्त लोकांनी याचा उपयोग करून घ्यायचा आहे. Nalasopara ला वस्ती भरपूर वस्ती जास्त आहे. जर एखाद्या वेळी हा प्रसार व्हायला लागला तर जास्त वेळ लागणार नाही ते जास्त वाढण्यासाठी. त्यासाठी सर्व नागरिकांनी पण आपली आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी सॅनिटायझर आणि मास्क लावायची गरज आहे.
या ठिकाणी जे मास्क आणि सॅनिटायझर वापरण्याचे, कारण आपण या ठिकाणचे जे भाजीवाले पाहिले तर कोणताही नियम पाळताना दिसत नाही, त्यांच्यावर कोणताही बंधन नाही, त्यामुळे हा धोका वाढण्याची शक्यता जास्त निर्माण झालेली आहे.
विजय, या सगळ्या माहितीबद्दल.